धारगळी एक हे झालं ॲसिड मारपाचं प्रकार आणि आता ज्यांना तुमका तातडीने खबर कळली तुम्ही हॉस्पिटलात वचून त्याची इन्क्वायरी केल्यात काय म्हणतात सर पोलिसांनी बेगीन कारवाई केली काय तुमच्या दुर्घटना घडली आमच्या धारगळी सुक्या जे ज्या ब्रिजाच्या सकल जे आयो रिशभ शेटये आय hmm. भर एसीड मारली जे पे आज खऱ्यांनीच वाईट दुर्घटना घडली आणि हे जे पण हांगा घडटा आणि हजे पुढे आणि घडचे ना ते ऑलरेडी सांगलेले असा की आज सांच्या भितर त्या धरतले क्यूजात आणि आज ताका धरलेलो असं आणि जे पण आज काम आमच्या डी एस पी तसंच आमचा ए आय आय यांच्यानी काम केल्या खूप बरे काम केलं जे पण ही लोकां पेडण्यां आणि ही घटना घडची ना, ना गट कि जे पण हे आहात पी आय पोलीस प्रोटेक्शन आे पण पे आमच्या ला पे पेडण्याक लागून इज व्हेरी बरे काम करता जे पण आयच्यानी जाता तिथला फास्ट आयका धरून हाडला जी ही पण स्टोरी घडल्या पण ही तरी लव स्टोरी लवस्टोरी जे पण रिषभ आहो तर काहीतरी महाराष्ट्राचे चेडवाक एक तर हे असं गर्लफ्रेंड गर्लफ्रँड महाराष्ट्राचे ते मग दिसता त्याच्या वांगडा ना म्हटलं दोन तो हे असलो दोन वर्सां आणि तो ते असे सांगतात की ते जे, जे, जे गर्लफ्रेंड आले ते आता मे महिन्याच्या वीस तारखेर काय किंवा ते एक्सपायर झाले पिड्या मेले ते हेंचो हे किती हा जे पण आयज चेडवाचे फॅमिली म्हणतात की तेका मारले म्हणून म्हणून त्यांच्यांनी ते बापय रिवेंज घेतली त्याचे हाडून ते ॲसिट वतले म्हणून ते बापूय आता सांगता का ऑलरेडी हा भीत असं एक्युजाक हाडून त्यांच्यांनी हे केलं आणि त्यांनी सगळे हे दिली आहे स्पष्टीकरण केले असं की हंगरच्या फॅक्ट्रीत खरी वयता जे पण तेच्या तोंडार मारला पण ते ॲसिड नेणे ऑयलीन किती तरी ते मिक्स केलं जे पण आमच्या आम्ही ते ॲसिड यूज करतात तेतून ऑयलीन मिक्स करून ते तेच्या तोंडार मारले ते त्यांनी ते बादेन आणले आणि त्यातून जग हाडून त्याच्या ते तंडार मारले आणि ऑलरेडी थासर ते बालदेन ऑलरेडी आललेले बी बाकी उरललेले आणि बाईक घेतला आणि तो पळून गेलो तो पळून गेलो आणि तो आपल्या जॉबाक गेलो जॉबाक गेलो जे ऑलरेडी हे आमच्या पोलिसांक इन्क्वायरी कळ्ळे सगळे जे पण फोन केला बाकीचे आणि जो पण चड आहा हें झालं आहा डॅमेज झालं असा एक सायडीन त्याची राईट सायडीन त्याची हे डॅमेज जाल्ली असा ऑलरेडी त्याचे दोळे म्हाका दिसता ऑलरेडी म्हाका दिसता पुढे दोळ्याक त्याचे म्हाका दिसता डॉक्टरांनी बरे ट्रिटमेंट दिवून त्याचे दोळ्यांनी दिसचे कित्याक एक सायडीन जर सगळे सगळे ते हे जाल्ले आहा एक्सिडंट काळे पडलेले आहात जे पण ऑइल त्यानी मारलेली आहे ती हाय वॉस्पिटलात पहिले असा बॅड कंडिशन ही विल बी क्युअर दिसतो कि्यात थर्टी पर्संट असं ते डेमेज झाली असा बाकीचे क्युअर जातो तेणीत ऑलरेडी सांगलेले असा जे पण कोणी त्याचे मारलेले आहा तर खड्डो कसो आखला म्हणून आणि तेणी ऑलरेडी सांगलेले की ते जावंक शकता म्हणून त्या आमकां क्लोआचे बरे पडले आणि जे पोलिसांनी एज फास्ट एक्शन घेऊन हाय म्हटले सांबासून खर एक्यूज एज फास्ट धरून देतले आमच्या पोलिसांना जाल्यार त्यांच्यानी खऱ्यांनीच बरे काम केले आहे आणि अशेंच त्यांच्यांनी पेडण्यां लावून काम करचे आणि हांव असले खंयसरूच खपवून घेवचो ना असले ना, हे दादागिरी बी पे हांगासर पेडण्यान उपकारचे ना आणि हा तुम्हाला सगळ्यांना हे सांगू सोदता की हे पण पेडण्या घडत पण हे भयले येऊन घडले न्हू तो तो महाराष्ट्राचो महाराष्ट्राचा योन हांगासर त्यांनी ते आमच्या आम भुरग्याचेर मारले हांगासर आमच्या पेंड्यान असले आणि हेज्या पुढे केनाचं ना किंवा ऑलरेडी पुलिसांकूय सांगलेले आज जे खंयसर खंयसर हांगासर भाड्याक रावतात भायले येवन त्यांची सगळ्यांची हे डिटेल घेऊची आणि त्यांना सगळ्यांक रजिस्टर करचे हंगा बारीक बारीक हे जाता चोरयो जाता जाता ते रातचे बी हे पोलिसांनी हे दिले असा की तुम्ही हे करचे म्हणतात रातचे आणि फुडें असल्यो गोश्टी गोष्टी ना

स्कुटरीचे एसीड उडाले त्याच्या तोंडात आणि त्याचे पळून गेलो एकोर्डिंगली मागी त लोकांना थेकळं त्यांना त्याच्या बापा कॉल करून कोणी तरी सांगले आणि त्या इमिजिएटली जी एम सीन गेलो तेव्हा त्याच्या बापाईन आमक इनफॉर्म केले ऑन द वे अस आणि त्याच्या तो पेशंट असं फिट नसलो त्याच्या बापायन कंप्लेन दिली आणि सांगित चांगले की त्याचे एक ति एक निलेश देसाई म्हणून असा त्यांनी अटॅक केला म्हणजे त्याला त्याच्या चाल्यानं त्यांना सांगले थे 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 ते एका जणं शिफ्ट करतो त्यांना चाल्यानं आपल्या बाबतीत सांगितले की त्याचे निलेश देसाई यांनी अटॅक केला तो रावपी कळणे दोडा मार ऑफेन्स रजिस्टर केलो आणि आम्ही आमची टीम फॉर्म केली आणि एक्युस्ट्रेस करून हे केले आणि सक्सेसफुल आमच्या टीम इन ट्रेस ॲड्रेस जो भरसोडा आयडीसी आणि इंडस्ट्रीज के आणि ना आम्हीच असले आम्ही आमकां मांद्रे पोलीस स्टेशनांनी ने असिस्ट केलेत माकसा पोलीस जी असले असिस्ट करून आमचे इन्वेस्टीगेशन कारण की जो विक्टीम जो असा त्यांनी ते डिस्क्लोज ते नाव केले यानी कारण किते कारण किते चालू आहे पण आता खूपच आहे सोशल माध्यमांनी निघाला प्रकरण पण आम्ही ते सगळ्या अँगलज इन्व्हेस्टिगेशन करता पण या टाइमला आता सांग पाहू ताणू किते सांगले एक्विजन सांगले नामजि इंटरडिक्शन चालू चालू ओके मृत्यू झाले आली मला चालू आहे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आम्ही आमदारांना इन्फॉर्मेशन मिळते फुल डिटेल सांगता आमदार न ते तुम्ही तर ना था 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 था। ओके यस थँक्यू सर तो कित न सर शिका भूगो टुवेल का इलेवन सार सारस्वत क्या स्टैंड इलेवन फयर फर्स्ट इयर कॉलेज सैक्शन फर्स्ट इयर जैसे सतरा मेजर अठरा म्हणजे पेडणे पोलीस स्टेशनचे कसे कौतुक करपाचे शब्द आमच्याकडे ना जी सकाळी जी दुर्घटना घडली त्याचा उलगाडाव विथिन आठ नऊ तासात काढलो खरंच ते खूप अभिनंदन पात्र असं आणि मला खात्री असा जे किती केले ते नक्कीच खेरी सरकार तर्फी सुद्धा ह्या पोलीस स्टेशनचे खतरी बरे हे सत्कार ही माझी अपेक्षा असा कारण इतले रोखडेच करप हे खरंच एक दिलासा आमच्या सगळ्या पेडण्याच्या लोकांना मिळाला असं धन्यवाद